नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेला एकदम छान आणि मस्त चविष्ट टेस्टी असा नाश्ता आणि विशेष म्हणजे हेल्दीसुद्धा आहे, कारण यामध्ये भरपूर भाज्या घातलेल्या आहे आणि अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून हा नाश्ता मी केलेला आहे. करायला अतिशय सोपा आहे आणि चवीला मात्र खूप छान आणि मस्त. सोबत चटणीची रेसिपी दाखवली आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हा नाश्ता रव्यापासून करणार आहे. आता तुम्हाला वाटेल की तव्याला चिटकेल वगैरे, तर बिलकुल नाही, कारण सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी रेसिपी सांगितलेल्याच आहे. एक मोठी वाटी भरून रवा घेतला. रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता, कारण त्याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचे आहे. जाड असेल तर थोडा जास्त वेळ फिरवू शकता. हे बघा, एक दीड मिनटं फिरवून घेतले, रवा बारीक झाला. एकदम बारीक पीठ नाही होत त्याचं, थोडासा चरचरच राहतो, फक्त बारीक होतो. आता यामध्ये ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलं. आता ताक असेल तर ताकही घेऊ शकता, एक वाटी घ्यायचे ताक. आता एक वाटी भरून पाणी घेतलं, त्यातलं अर्ध वाटी पाणी मी आत टाकून देते आणि चमच्याने एकदा मस्त छान असं मिक्स करून घेते, कारण लगेच मिक्सरला लावले तर मात्र ते वरती उडून जाईल म्हणून. हे बघा, असे घट्टसर झालेले आहे. आता जे अर्धी वाटी पाणी होतं त्यातलं सुद्धा पाव वाटी पाणी टाकून देते आणि राहिलेलं जे पाव वाटी पाणी आहे ते मात्र मी नंतर लागले तर वापरणार आहे. तेवढे पाणी अंदाजे लागतेच, पण एकदाच नाही टाकायचे, थोडे थोडे करून टाकायचे. छान असं आता हे मिक्स झालं. आता हे थोडंसं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करून घेऊ. एक मध्यम आकाराचा कांदा, अर्धी शिमला मिरची आणि थोडीशी कोथिंबीर चांगली बारीक चिरून घेतली. आणि तिखटपणा येण्यासाठी जवळपास पाच एक हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये चांगल्या बारीक करून घेतल्या. आता एवढंच साहित्य टाकून एकदम छान आणि मस्त टेस्टी असा नाश्ता होतो. पण आपण यामध्ये आणखीन भाज्या टाकणार आहे. आता घरात असल्या तर नक्की टाका, नसल्या तर फक्त एवढं साहित्य टाकून सुद्धा हा नाश्ता एकदम छान आणि मस्त टेस्टी होतो. अर्धी वाटी गाजर घेतलं आणि अर्धी वाटी हे मोड आलेले हरभरे आहे आणि फ्रेश वाटाणे पाव वाटी जवळपास शेंगातले काढलेले. आता मी या ठिकाणी एवढ्याच भाज्या टाकणार आहे. आता तुमच्याकडे आणखीन मक्का असेल किंवा तुम्हाला पत्ता गोबी वगैरे टाकायची असेल ती ॲड करू शकता तुम्ही. आता असे अख्खालेच नाही टाकायचे. आता गाजर किसून घेऊ शकता, पण वाटाणे आणि हरभरे मात्र मिक्सरमध्ये फिरवून घ्यावे लागतात. तर मी गाजरसुद्धा मिक्सरमध्येच फिरवून घेणार आहे. एकदम बारीक प्युरी नाही करायची, त्याची भरड करायची. थोडंसं चालू बंद चालू बंद करायचं आणि जाडसर याचं वाटण तयार करायचं. म्हणून हिरवी मिरची लसूण सुरुवातीला बारीक वाटून घेतले. चालू बंद चालू बंद करून जाडसर याची भरड तयार करून घेतली. खूप छान आणि मस्त लागते या नाश्त्यामध्ये हा सर्व भाजीपाला. आणि मिरची लसूण सुरुवातीलाच बारीक करून घ्यायचं, कारण यासोबत वाटलं तर ते जाडसरच राहील. आता जो रवा आपण रेस्ट करायला ठेवून दिलेला होता ते बघू, हे बघा असं हे झालेलं आहे. आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला पुन्हा डबल झाकण लावून एक दोन मिनटं मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं.
मिक्सरला लावून फिरवून घेतल्यानंतर मस्त याची प्युरी तयार झालेली आहे. आता मी ज्या स्टेप सांगते त्या स्टेपनुसार तुम्ही जर केलं तर तुमचासुद्धा नाश्ता एकदम छान आणि मस्त होईल. सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता या ठिकाणी बाउल वगैरे थोडंसं शिल्लक भरत आहे, कारण आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत त्या भरड त्यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्हाला एकदम पेस्ट वापरायची असेल तर मिक्सरमध्ये सर्व बारीक करून मिक्सरमध्ये सर्व साहित्य करून घेऊ शकता. आता मी रव्याचे जे बॅटर आहे त्यामध्ये कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर टाकून दिलं. जी भरड तयार करून घेतलेली ती सुद्धा टाकून देते. हे जे मिक्सरचे भांडे लगेच घासायला नाही टाकायचे, यामध्ये आपण चटणी तयार करून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण सुरुवातीला रवा थोडा वेळ भिजू दिल्यानंतर मिक्सरला वाटून घेतला. असं केल्यामुळं छान असा बारीक होतो आणि नाश्ता जो आहे तव्याला चिटकत नाही. राहिलेलं पाववाटी पाणी सुद्धा यात टाकून दिलं. आता हे मिक्स करायचं, पण एक मिनिट मीठ टाकायचे राहिले. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेते आणि त्यानंतर पुन्हा हे छान मिक्स करायचं. आता छोटा चमचा काढते आणि पळीने मस्त मिक्स करून घेते. सर्व साहित्य छान असं एकत्र झालं की पुन्हा याला जवळपास नऊ दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत चटणी करून घेऊ. आता असे रेस्ट केल्यामुळं काय होतं, हा नाश्ता करताना तव्याला बिलकुल चिटकत नाही. सुरुवातीला आपण रेस्ट होऊ दिला रवा आणि नंतर मिक्सरला लावून घेतला. आताही थोडा वेळ भिजू देऊ. भिजल्यामुळं छान मस्त नाश्ता तयार होतो. जवळपास दोन एक चमचे हे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे किंवा डाळवं म्हणतात, हे नसेल तर शेंगदाणे भाजून साल काढून घ्या. लिंबाची फोड घेतलेली छोटीशी, चार हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, पाव चमचा काळं मीठ आणि चार लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. एवढं साहित्य घेऊन एकदम छान आणि मस्त चटणी होते. आता तुम्हाला यात पुदिना वगैरे टाकायचे असेल तर दहा बारा पानं पुदिन्याचीही टाकू शकता. यामध्ये साखर टाकायची राहिली, दीड चमचा साखर घेते. आता या सुरुवातीला पाणी न टाकता वाटून घेऊ आणि नंतर थोडंसं पाणी टाकून एकदम छान आणि मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेते. याला फोडणी वगैरे द्यायची अजिबात गरज नाहीये, तशीच खूप छान आणि मस्त लागते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तरी सुद्धा काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ज्यांना तेलकट वगैरे चालत नाही असे तुमच्या ओळखीचे वगैरे असेल तर त्यांना नक्की शेअर करा ही रेसिपी. परीक्षेच्या काळामध्ये मुलांना आपण जास्त हेवी नाश्ता द्यायला टाळतो, तेव्हा सुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता. आणि एरवी करायला काहीच हरकत नाही, कारण खूप छान आणि मस्त लागते. चटणी करेपर्यंत नऊ दहा मिनिटं होऊनच जातात, तोपर्यंत हे बॅटर एकदम छान आणि मस्त भिजल्या जाते, म्हणजे करत असताना तव्याला बिलकुल चिटकत नाही. आता यामध्ये अर्धा चमच्याला थोडंसं कमी आणि पाव चमच्याला शिल्लक असा खाण्याचा सोडा टाकून देते. त्यावर पाव लिंबाची फोड पिळून घ्यायची आणि मस्त असं हे बॅटर फिरवून घ्यायचं. आता मी यापासून उत्तप्पे म्हणा किंवा डोसे म्हणा किंवा धिरडे म्हणू शकता, ते करणार आहे रव्याचे. तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही इडली करू शकता किंवा अप्पेही करू शकता.
एकदम मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे. तव्यावर टाकत असताना प्रत्येक वेळा हलवून घ्यायचं आणि कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे तव्याला. तवा तापला, त्यावर दोन पळ्या बॅटर टाकून घ्यायचं आणि हलकं फिरवून द्यायचं. आता जाड लागत असेल तर फक्त असं फिरवून घ्या, पण पतलं आवडत असेल तर मात्र थोडंसं उचटण्याने फिरवून फिरवून घेऊ शकता. मी आता हे बघा अशा पद्धतीने जोपर्यंत हे बॅटर पसरत आहे तोपर्यंत फिरवून घेते आणि पतलं करून घेते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता. वरचं बॅटर सुकलं आणि मीडियम गॅसवरच करत आहे. तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर फुल गॅसही करू शकता. फक्त दोन एक थेंब तेल टाकून दिले, कारण उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. आणि उलटत असताना बघा बिलकुल तव्याला चिटकत वगैरे नाही, पटकन निघून येते अगदी मस्त असं. दुसऱ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचंय. दोन तीन मिनिटं झाले, दुसऱ्या बाजूने छान असं भाजल्या गेलेलं आहे बघा. आता एका बाजूने कमी भाजल्या गेलं तर पुन्हा उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूने आलटून पालटून छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. आता याला डोसे म्हणायचे का उत्तप्पे म्हणायचे का धिरडे म्हणायचे रव्याचे, हे तुम्ही नाव देऊ शकता. मुलांना घरात जे पदार्थ आवडत असेल ते नाव द्यायचं. चवीला मात्र खूप छान आणि मस्त लागतात. ऑमलेटही म्हणू शकता रव्याचे याला तुम्ही, कारण यामध्ये भरपूर अशा भाज्या टाकलेल्या आहे आणि ऑमलेट सारखंच होतात. हे पटकन तव्याला चिटकत नाही, लगेच निघून येतात. आता मी अशाच पद्धतीने आणखीनही करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे झालेलं आहे तयार, हे काढून घेते. आता दुसरं बघा, तुम्हाला पसरवायचं नसेल आणि फार पतलं करायचं असेल तर फक्त दीड बॅ पळी बॅटर टाकून दिलं, असं पसरवत टाकायचं आणि उचटण्याने पसरून घ्यायचं, म्हणजे पतलं तयार होतं. अगदी पहिलं केलं आपण त्यापेक्षाही पतलं होतं. असं पसरून घ्यायचं ते. आणि वरचं बॅटर सुकल्याशिवाय त्याला त्या तेल वगैरे लावायचं नाहीये. आता मी या ठिकाणी तेलाचा वापर करत आहे थोडासा, जे थोडंसं वापरत आहे किंचित, ते तुम्हाला तेही वापरायचं नसेल तर तूप वापरू शकता किंवा बटर वापरू शकता. आणि बिलकुल काहीच नाही लावलं तेल तरीसुद्धा नाश्ता मस्त एकदम छान होतो. हे बघा, हे सुद्धा उलटून घेते, मस्त दोन्ही बाजूनी हे भाजून घेते. दुसरा सुद्धा डोसा म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आणखीन करून घेते. अगदी कमीत कमी तेलात होणारा हा नाश्ता आहे, त्यामुळे तुमच्या आजूबाजूला ज्यांना तेल वगैरे चालत नाही किंवा जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांना नक्की शेअर करा हा व्हिडिओ, त्यांना नक्कीच आवडेल. चवीला खूप छान आणि मस्त लागतो. तुम्ही सुद्धा एक वेळा घरी ट्राय करून बघा, चवीला भन्नाट लागतो अगदी आणि अगदी सोपा आहे करायला. मी अगदी सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्याच आहे, बिलकुल चुकणार नाही तुम्ही अगदी पहिल्या वेळेस केला तरीसुद्धा. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. चवीला मस्त लागणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.